आज केलेले आहेत दोन किलोच्या प्रमाणात हे पाकातले रवा लाडू. तर दिवाळी फराळात शक्यतो करत नाहीत बरेच जण रवा लाडू, कारण बुंदीचा लाडू असेल तर हा लाडू जास्त कोणाला आवडत नाही. पण आमच्यात असे काही मेंबर्स आहेत की त्यांना बुंदीचा लाडू आवडत नाही, पण हा रवा लाडू जास्त आवडतो. त्यामुळं हा रव्याचा लाडू पण मी थोडासा जास्त दोन किलो म्हणजे भरपूर लाडू यामध्ये होतात. तर छान लाडू होतात. पाकातले रवा लाडू असेल तर मग ते चवीला पण लागतात आणि पूर्ण तुपामध्येच केलेले आहेत. तर इथं मी दोन किलो एवढा हा रवा घेतलेला आहे. तर रवा चाळून जो झिरो नंबरचा रवा असतो ना, अगदी बारीक साईजचा, तोच रवा इथं घ्यायचा आहे. मोठा रवा घेतला ना तर मिक्सरला जरी बारीक केला तरी ते तशी टेस्ट त्याला येत नाही. त्यामुळं अगदी झिरो साईजचाच, झिरो नंबरचाच रवा इथं आपल्याला घ्यायचा आहे. रवा स्वच्छ चाळून घेतला. आता ह्या दोन वेळा मी भाजायला पाहिजे होता, पण एकदाच सगळा टाकला, नंतर अर्धा अर्धा करून भाजला गेला, कारण दोन किलो म्हटल्यानंतर जास्तच प्रमाण झालं आणि कढई मग थोडी त्या मानानं छोटी झाली. तर कढईमध्ये ना दोन किलो रवा असेल तर आपल्याला आठशे ग्रॅम एवढं तूप लागतंय. तर सुरुवातीला मी आता हा माझ्याकडे दोनशे ग्रॅमचा कप आहे, तर चारशे ग्रॅम एवढं तूप मी इथं टाकलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अगदी व्यवस्थित प्रमाण मी देईन. तुम्हाला अर्धा किलो किलोचं करायचं तर त्यानुसार दोन किलोचं सुद्धा तुम्ही त्यामध्ये करू शकता. तर सुरुवातीला चारशे ग्रॅम तूप टाकून हा रवा भाजून घ्यायचा. थोडासा भाजत आला की नंतर मग राहिलेलं तूप आहे ते पण मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि नंतर दोन बॅचमध्ये हा रवा सगळा मी अगदी गुलाबी रंगावरती एवढा रवा भाजण्यासाठी अर्धा तास वेळ दिलता. रवा कसा भाजतोय आपण त्यावरतीच लाडूची चव राहते आणि ह्या मेजरनं म्हणजे परफेक्ट प्रमाण घेतलं ना मोजून मापून तर हे लाडू बिघडत नाहीत. तर दुसरं चारशे ग्रॅम तूपसुद्धा मी इथं टाकलेलं आहे. तर एकूण आठशे ग्रॅम तूप म्हणजे दोन किलो रव्याला आठशे ग्रॅम एवढं तूप आपल्याला लागतं. तर ह्या तुपामध्ये हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर तुमच्याकडे हे तूप नसेल तर आता तुम्ही वनस्पती तूप किंवा डालडा येतो ना त्यामध्ये सुद्धा लाडू बनतात व्यवस्थित. आता ज्यांना तुपात बनवायचे नसतील तर ते डालड्यात किंवा वनस्पती तुपात सुद्धा बनवू शकतात. तर रवा सगळा भाजून झाला आहे. तर इथं मी पाक करायला घेतला आहे. तर पाक आता मी गॅसवरतीच ठेवते. तर पाकाला ना बाराशे ग्रॅम एवढी साखर पाहिजे. तर हा कपानं ना दोनशे ग्रॅमचा कप आहे, त्यामुळं मी त्याच कपानं मोजून बाराशे ग्रॅम एवढी ही साखर घेतलेली आहे आणि एक लिटर एवढं पाणी टाकलेलं आहे. तर एक लिटर पाणी आणि बाराशे ग्रॅम साखर, तर याचा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हलकी एक तार येते ना तेवढाच पाक करायचा आहे, जास्त कडक तारवाले पाक आपल्याला करायचा नाही, नाहीतर लाडू कडक होतात. तर साखर विरघळेपर्यंत ह्याला सारखं कंटिन्यू हलवत राहायचं. आता साखर विरघळलेली तर इथून पुढं मग पाक व्यवस्थित आपला बनतो. जर आपण साखर नाही हलवली तर तो पाक एकसारखा सगळा होत नाही. तर ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये ना आता साखरेमध्ये बरीचशी घाण असते किंवा मळी असते, म्हणून थोडंसं दूध टाकायचं आणि मोठ्या गॅसवरती एक पाच मिनटं उकळू द्यायचं. आणि पाच मिनटानंतर ना ही मळी बरीचशी जमा होते, अगदी काळपट काळपट खूप सगळी मळी वरती येते. तर ती मळी अशी गाळणीच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. तर साखरेमध्ये बराचसा कचरा असतोच, आपल्याला जरी ती पांढरी शुभ्र दिसत असेल तर त्यामध्ये मळी राहते, तर खूप सगळं काळं असं निघतं यात. असं रव्याचा लाडू अगदी पांढरा शुभ्र तुम्हाला हवा असेल तर बघा तुम्हाला साईडला सुद्धा ती मळी दिसते. तर अशा पद्धतीने ही मळी काढून घ्यायची. आणि ही पाक ना असा शेवटचा ड्रॉप बघा हलकी तार चालते, एवढाच पाक आपल्याला करायचा आहे. प्लेटमध्ये घ्यायचा, एक दोन सेकंद तो थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर चेक करून बघायचा. तर बघा अशी कॅमेऱ्यात एवढं पण दिसते तरी पण एक तार चालते बघा, अगदी कडकवाली तार नाही पण तार आहे हलकीवाली. तर असा पाक आपल्याला रव्याच्या लाडूचा करायचा आहे. तर हा पाक तयार झालेला आहे, गॅस बंद करून टाकायचा. आणि हा रवासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. एक तीस ते पस्तीस मिनटं वेळ द्यायचा एवढा रवा भाजण्यासाठी, बारीक गॅसवरती कंटिन्यू हलवत. आणि हा पाक आता यामध्ये मिक्स करायचा. थोडासा शिल्लक ठेवला आहे, हे मिक्स करून झा एवढा पाक सगळा बसतोच, एकदम जरी टाकलं तरी चालतं. तुम्ही जर परफेक्ट मोजून प्रमाण घेतलं ना अजिबात लाडू बिघडत नाहीत, सेम त्या पद्धतीनं. पण रवा भाजण्यासाठी पण तेवढाच वेळ द्यायला पाहिजे. रवा जर व्यवस्थित नाही भाजला तर मग तो पाक व्यवस्थित शोषून घेतला जात नाही आणि लाडूसुद्धा मग तेवढे चवीला होत नाहीत. त्यामुळे मेन काम आहे हे तर रवा आणि तूप जेवढं प्रमाण आहे तेवढंच टाकायचं. जास्तीचं झालं तरी चालेल, पण कमी झाल्यावर सुद्धा मग एवढे ते होत नाहीत. ह्या लाडूला कसं तुपा तूप जास्त असेल तरच हा लाडू छान लागतो आणि मग अगदी बुंदीच्या लाडूपेक्षा सुद्धा हा लाडू चवीनं म्हणजे ज्याला आवडतं ते आवडीने खातात, चांगला झाला तर. तर अशा पद्धतीने राहिलेला पाकसुद्धा मी इथं घेतलेला आहे, सगळा टाकून घेतला आहे. नंतर यामध्ये वेलची आणि जायफळ बारीक केलेली पावडर होती तर ती टाकून ते सुद्धा इथं मिक्स करून घ्यायचे. आणि आता जरी तुम्हाला हे पातळ दिसत असेल तर ह्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच पाच मिनिटाला ते रवा मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे. त्याला तसं सोडून दिलं तर ना एकदम कडक होतो तो, नंतर अगदी दगडासारखं सुद्धा होऊन जातं त्याला जर तुम्ही अधूनमधून नाही हलवलं तर. त्यामुळं झाकून ठेवलं तरीसुद्धा तिथंच थांबायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यावरतीच लक्ष ठेवायचं आहे. तुम्ही जर असं सोडून दुसरं कामं करत बसला ना हे खूप कठीण होतं आणि परत त्यातल्या गाठी फोडणं फार अवघड जातं. तर मी ह्याला सारखे अधूनमधून चेक करत होते. तर बऱ्यापैकी मिश्रण बघा असं कोरडं होत जातं आणि असं थोडंसं ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. बघा अजून थोडंसं ओलसर आहे, पूर्ण ड्राय करायचं नाही.
थोडंसं ओलसर आहे तोपर्यंतच घ्यायचं. तर एक पंधरा ते वीस मिनटं मुरू दिला तोपर्यंत अशा पद्धतीचं म्हणजे का बरं पाक का आपला थोडासा पुढं गेला तर लगेचच बांधायला येतात, थोडासा अलीकडं असेल तर थोडासा वेळ जातो, पण लाडू येतात. पाक तुमचा कसा झाला आहे त्यावरती मागं पुढं होतं. अर्धा तास तरी वेळ लागतो, कधी कधी वीस मिनटं, कधी पंचवीस मिनटं असं. तर हे मिश्रण ना सगळं हाताने एकसारखं चोळून घ्यायचं आणि नंतर ह्याचे लाडू बांधायचे आहेत आपल्याला. आता मी एकटीनं बांधलेले एवढे सगळे लाडू, शेवटपर्यंतचा लाडू व्यवस्थित बांधता आलता. ह्याला परत कुठं गरम करा किंवा दुधाचा पाण्याचा वापर अजिबात नाही. आणि एकटीनं बांधले तर लाडूसुद्धा एकसारखे सगळे होतात. आणि यामध्ये आता हे ड्रायफ्रूट यामध्ये मी मिक्स केलं, पण नंतर थोडंसं बाजूलाच ठेवायला पाहिजे होतं असं वाटलं, कारण प्रत्येक लाडूच्या वरती आपल्याला तो लावायला आवडतं. लाडूमध्ये मग ते काय होत होतं, मिश्रण हातानं कोरडं एकसारखं करताना तो मनुकं टाकलेला आहे ते मध्ये मध्ये येत होतं, त्यामुळे मी परत सगळं गोळा केलं, वाटीत घेतलं आणि मग असं कडेला लावून लाडू बांधून घेतले. पण लाडू बांधायला एवढे मला एक तास तरी गेलेला कंप्लीट. तर रव्याचे लाडू कसं एकदम पण मोठा आपण बांधत नाही, छोट्या साईजमध्ये थोडंसं म्हणजे बुंदीच्या लाडूपेक्षा तरी मी ह्यावेळी इतकं पण बारीक केलेलं नव्हतं, कारण दोन किलो म्हणजे जास्तच प्रमाण होतं हे, त्यामुळं. आणि संध्याकाळच्या वेळेला हे करायला घेतलेलं. मला वाटतं मी सक संध्याकाळचा स्वयंपाक आमचा असा पण लवकरच असतो आणि रात पोरं नसल्यामुळं स्वयंपाक पण थोडासाच होता, त्यामुळं लाडू संध्याकाळच्या वेळेत मग मी बनवत होते. बऱ्याचशा रेसिपी माझ्या ह्या दिवाळीच्या ह्यात ज्यावेळी संध्याकाळच्याच टायमिंगमध्ये करायला मी घालायचे, पाचला करायला, साडेपाचला ह्या वेळेत. तर सगळे लाडू माझे बांधून झालेले होते. तर हा दुसऱ्या दिवशी आता मी दाखवते, त्या दिवशी लेट झालं आणि मग रात्रीचं कॅमेऱ्यात व्यवस्थित शूट येत नाही, माझ्याकडं रिंग लाईट वगैरे नाही त्यामुळं. आणि मस्त असे रवा लाडू तयार झाले. मला वाटतं एक ऐंशी ते नव्वद असे लाडू तयार झाले असतील आणि एकदम सॉफ्ट असे होतात, सहज फुटतील असे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्या.